इथेच कमवायचं आहे, इथेच सगळं गमवायचं आहे, मग पैशासाठी कोणाची मनं का दुखवायची? पैशापेक्षा खरं तर माणुसकी श्रेष्ठ आहे. पैशाबरोबरच माणुसकीही जपायला हवी, कारण माणुसकीचा मोल कधीच कोणीही करू शकत नाही. तुटलेला काचेचा ग्लास हा आपण खूप प्रयत्न करून जोडला तरीही गेलेला तडा पूर्वीसारखा भरता येत नाही. त्याचप्रमाणे काही नातीही अशीच असतात. एकदा तुटली तर आपण कितीही प्रयत्न केले तर जोडले जातात, मात्र पूर्वीसारखा गोडवा मात्र त्या नात्यांमध्ये राहत नाही. काही माणसं ही चुकीची वागतात आणि आपल्या चुकीच्या वागण्यालाही योग्य असं कारण शोधत असतात. हातून निघून गेलेल्या गोष्टी या बऱ्याचदा खूप सुंदर आठवणी देतात. जसं की आपलं बालपण आणि आपल्या हातून निघून गेलेला वेळ बऱ्याच गोड आठवणी देत असतो. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरीही कधीही हार मानू नये. प्रयत्न चालूच ठेवावे, कारण शून्यापुढे किती आकडे लावायचे याची ताकद तुमच्या प्रामाणिक प्रयत्नात असते. जीवनात तुम्हाला सल्ले देणारे भरपूर लोक असतात, पण तुमच्या जीवनाला योग्य मार्ग दाखवणारा खरा मित्र जर कोण असेल तर तुम्हाला वेळोवेळी आयुष्यात आलेला नवीन अनुभव आहे. कारण अनुभवातूनच माणूस शिकत असतो. एखाद्याच्या चुकीच्या शब्दाकडे किंवा छोट्याशा चुकीकडे लक्ष देण्यापूर्वी त्याने केलेल्या हजार चांगल्या गोष्टी आठवून पहा. कदाचित त्यामुळे नात्यांमध्ये आणि मैत्रीमध्ये कधीही दुरावा येणार नाही. माणसाची श्रीमंती ही माणसाचे सर्व अवगुण झाकते, पण गरिबी मात्र चारित्र्यवानालाही परिस्थितीपुढे उघडं पाडत असते. माणसाचे मन हे कायम स्वच्छ आणि निरपेक्ष असलं पाहिजे, कारण जर जास्त वेळ मनात एखाद्याविषयी राग, द्वेष किंवा ईर्ष्या ठेवली तर विचारांबरोबरच आपल्या प्रगतीचीही दिशा बदलत असते. प्रतिष्ठा आणि धन यामुळे जोडलेली माणसं ही माणसे कायम आपल्या पुढ्यात उभे राहतात, पण जे आपल्या विचारामुळे आणि आपल्या आचरणाने जोडलेले असतात ती सदैव आपल्या पाठीशी उभे राहतात. जो स्वतःच्या प्रगतीसाठी प्रामाणिक प्रयत्न करत असतो त्याला दुसऱ्याविषयी वाईट विचार करण्यासाठी मुळात वेळ मिळत नसतो.